हाय, हॅलो, नमस्कार.
राम राम मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल ना? आम्ही पण मजेत आहोत.
आम्ही पण मजेत.
तर आजचा कलर आहे मोरपंखी आणि आजचा दिवस आहे आठवा.
मोरपंखी. हो, म्हणजे दिवसानुसार आज आठवी माळ आहे, पण पंचांगानुसार आज सप्तमीच आहे आणि उद्या अष्टमी अष्टमी आहे.
आजचं सात सप्तमी आहे, उद्या अष्टमी आहे.
म्हणजे अष्टमीचा उपवास ज्या काही स्त्रिया धरतात त्या उद्या धरू शकतात.
हो, उद्या.
अष्टमीचा उपवास हा उद्या धरला जाईल. आणि अष्टमीच्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते, महागौरीला आवाहन केलं जातं. आणि महागौरीचं आवडतं फुल आहे कनेर, जास्वंद किंवा झेंडूचे फुलं किंवा गुलाबाची फुलं. आज अशा फुलांची घटाला माळ घातली जाते. आणि तिचा आवडता कलर आहे मोरपंखी हिरवा, म्हणून आजचा रंग पण मोरपंखी हिरवा आहे आणि आम्ही पण त्याच कलरच्या साड्या घातल्या.
हिरवा.
तर आमच्या साड्या कशा दिसत आहेत ते पण कमेंट करून सांगा. आणि आज आमच्याकडे ना सप्तमीला फुलोरा केला जातो, म्हणजेच कडक कडक नाही केला
फुलोरा. कडाकण्या कडाकण्या त्याला कोणी कडाकण्या म्हणतं, कोणी फुलारा लाटलेलं म्हणतं आणि काय काही सांजोऱ्या म्हणजे हां
असं, हो, सांजोऱ्या पण म्हणतात. म्हणजे सांजा भरून काही ठिकाणी गोड पुऱ्या करतात.
हां गोड पुऱ्या हां
आम आम्ही करतो त्या कडाकण्या पण गोडच असतात, पण त्या अशा कडक असतात ना, म्हणून त्यांना कडाकण्या म्हणतात.
हो, कडाकण्या म्हणतात.
तर आज आम्ही फुलोरा केलाय देवीला.
हं.
आमच्या घाटाला फुलोरा पण आज आम्ही तिथे अटकवलाय, म्हणजे फुलोऱ्याची माळ.
हं.
आणि
आजपासून तो अटकवला जातो.
हो, आज नैवेद्य त्याचाच असतो.
हां, तोरण कोणी कोणी तोरण हां तोरण बनवतात.
तोरण बनतं, पण आम्हाला तोरण बांधण्याची जागा नसल्यामुळे आम्ही हो हो.
जागाच नसल्यामुळे आम्ही <laughs> जुगाड केला काहीतरी. दरवर्षी आमचा तोच जुगाड असतो.
आणि आमच्या इथे जवळच महालक्ष्मीचं मंदिर आहे ना, तिथे पण आम्ही फुलोरा बांधला, कारण की आम्ही तिथे पण घट बसवला यावर्षी, तर तिथे पण फुलोरा बांधला.
हो, तिथे पण आम्ही बांधला. हो. हं.
तर चला असू द्या, तुम्ही काय केलं आजच्या दिवशी? तुम्ही पण फुलोरा केला की नाही? आणि तुमच्याकडे फुलोरा कसा करता, सांज्याच्या पुऱ्या करता की कडाकण्या करतात, ते पण तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा.
करतात की कडाकण्या करतात. हां, ते पण. हं.
आणि आज आम्ही मोरपंखी रंग आहे म्हणून उखाणा घेणार आहोत स्पेशल.
उखाणा.
तर आमचा उखाणा कसा आहे ते पण सांगा.
हं.
आणि तुम्ही पण आजचा म्हणजे नवरात्रीतला दिवस हा देवीच्या शक्तीचा उपासनेचाच असतो, तर तुम्ही पण एक चांगला उखाणा घ्या आणि खाली कमेंटमध्ये टाका.
उखाणा घ्या आणि का हां
ती चांगलीच गोष्ट आहे ना एकमेकांशी शेअर केलेली. तर चला ताई, घ्या तुम्ही पहिला उखाणा.
केलेली बरोबर आहे. आजचा रंग आहे मोरपंखी, आजचा रंग आहे मोरपंखी, संजयरावांचं नाव घे पंखी. आजचा रंग आहे मोरपंखी, संजयरावांचं नाव घेते, त्यांना आवडते खोबऱ्याची बर्फी.
छान छान छान.
हां.
तर चला आता मी नाव घेते. आजचा रंग आहे मोरपंखी, आजचा रंग आहे मोरपंखी, संदीपराव आणि मी संसारात सदा सुखी. आम्ही आमच्या संसारात सदा सुखी.
अरे वा, छान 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 नाव घेतलं, छान. हं.
तर चला तुम्ही पण एक लवकर छान छान उखाणा घ्या, कमेंटमध्ये टाका.
हा,
आम्हाला पण तुमचा उखाणा नक्कीच ऐकायला आवडेल. तर चला भेटू, बाय, उद्या नवीन रंगासहित नवीन व्हिडिओमध्ये.
चला बाय, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. <laughs>